नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण पाहणार आहोत स्मार्ट गृहिणींसाठी पन्नास smart kitchen tips. Tip number एक, फ्रीजची सफाई करण्यासाठी एका मगमध्ये गरम पाणी घ्या, त्यात थोडासा बेकिंग सोडा टाका. या मिश्रणाने फ्रीज साफ करा. यामुळे फ्रीज साफ होईल तसेच त्यात किटाणू राहणार नाहीत. टिप नंबर दोन, किचनच्या सिंकमध्ये जास्त गरम पाणी टाकू नये, त्यामुळे सिंकचा पाईप खराब होऊ शकतो. टिप नंबर तीन, किचनमध्ये ठेवला जाणारा कचऱ्याचा डबा नेहमी स्वच्छ ठेवा, त्यातील पिशवी दररोज बदला. टिप नंबर चार, स्वयंपाकघरातील सिंकमध्ये अजिबात खरकटं ठेवू नये. टिप नंबर पाच, आठवड्यातून एकदा रात्री झोपण्याआधी सिंकमध्ये कोमट पाणी ओतावं, पण पाणी जास्त गरम नसावे. टिप नंबर सहा, रोज दिवसाच्या शेवटी सिंक लिक्विड सोप आणि घासणी यांचा वापर करून स्वच्छ धुवावं. टिप नंबर सात, बिर्याणी बनवताना मसाले भरपूर प्रमाणात घालावे, कारण मसाल्यांमुळेच बिर्याणीला एकदम छान चव येते. टिप नंबर आठ, रात्री जेवणाची भांडी स्वच्छ करायची नसतील तर किमान भांड्यामधील सर्व खरकटं काढून भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ठेवावं, यामुळे सिंकला वास येत नाही. टिप नंबर नऊ, सिंकचं भांडं स्वच्छ करण्यासाठी तुम्ही बेकिंग सोड्याचाही उपयोग करू शकता. यासाठी एक मोठा चमचा बेकिंग सोडा घ्यावा, तो सिंकच्या भांड्यामध्ये पसरून टाकावा. पाच ते दहा मिनिटांनंतर घासणीनं सिंक घासून पाण्यानं धुवून घ्यावं. सिंकच्या भांड्याचा तेलकटपणा निघून जातो. टिप नंबर दहा, फ्राईंग पॅनमध्ये सातत्यानं ऑमलेट, पराठे, डोसे केल्यानं त्याला चिकटपणा येतो. असे पॅन रगडून घासायचे नसल्यानं ते हलक्या हातानेच स्वच्छ केले जातात, त्यामुळे त्याचा तेलकटपणा निघत नाही. अशा वेळी मीठ किंवा बेसन पॅनवर पसरा, थोडा वेळ तसंच ठेवल्यानंतर हलक्या हातानं घासा आणि गरम पाण्यानं धुवा. मीठ आणि बेसन तेल शोषून घेत असल्याने पॅन एकदम चकाचक होतो. टिप नंबर अकरा, घरातील आरसा साफ करण्यासाठी आरशावर थोडं पाणी स्प्रे करा आणि न्यूजपेपरने आरसा पुसा, आरसा छान चमकतो. टिप नंबर बारा, कपड्यांवर जर शाईचे डाग पडले असतील तर त्यावर थोडेसे डेटॉल टाकून हाताने चोळायचे, शाईचे डाग लगेच निघतात. टिप नंबर तेरा, उकडलेली अंडी गरम असताना कधीच सोलू नका, काही वेळ थंड पाण्यात ठेवा, अशाने अंड्याची साल पटकन निघतात. टिप नंबर चौदा, चपाती बनवताना गॅस वाया जाऊ नये म्हणून छोट्या छोट्या चपात्या लाटून तेल लावून त्यांचे पूड करून ठेवावेत आणि नंतर गॅस पेटवावा, म्हणजे चपात्या पटापट लाटल्या जातात आणि गॅसही वाया जात नाही. टिप नंबर पंधरा, फुनके बनवण्यासाठी डाळी मिक्सरला वाटताना डायरेक्ट पाण्यातून काढून वाटू नये. आधी डाळी पाण्यातून काढून चाळणीवर अर्धा तास पाणी निथळत ठेवाव्यात.
पूर्ण पाणी निथळून झाल्यावर पाणी न घालता डाळी वाटाव्यात. लागलेच तर अगदी थोडेसे पाणी घालावे, म्हणजे फुनके व्यवस्थित येतात, नाहीतर फुनक्यांचा आकार बदलून फुनके आतून कच्चे राहतात आणि गचगचीत होतात. टीप नंबर सोळा, पुरी तळताना सतत उलटपलट करत राहू नये, त्यामुळे पुरी छान फुलत नाही. एक बाजू व्यवस्थित तळली गेली की मगच दुसरी बाजू तळावी. टीप नंबर सतरा, तळलेले पदार्थ डायरेक्ट ताटात ठेवण्याऐवजी टिश्यू पेपरवर ठेवावे, म्हणजे पदार्थातील जास्तीचे तेल कमी होते. टीप नंबर अठरा, वांग्या बटाट्याची मिक्स भाजी बनवताना वांगी बटाट्याच्या फोडी थोड्या मोठ्याच ठेवाव्यात, म्हणजे भाजी दिसायला अगदी छान आणि खायला देखील टेस्टी लागते. टीप नंबर एकोणावीस, उडीद डाळीची भाजी बनवताना डाळ थोडी जास्त शिजवावी आणि मग भाजी बनवावी, त्यामुळे भाजीला छान घट्टपणा येतो. तसेच भाजी बनवताना भाजीमध्ये थोडी तिखट मिरची वापरावी, म्हणजे भाजी चवीला छान होते. टीप नंबर वीस, तळण्यासाठी शक्यतो मोठी आणि खोल कढई वापरावी, म्हणजे कोणताही पदार्थ छान तळला जातो आणि कमी तेलात देखील छान तळणी होते. टीप नंबर एकवीस, आपल्या रोजच्या स्वयंपाकात कुकरचा वापर कमीत कमी करावा. कुकरमध्ये शिजलेले अन्न आपल्या आरोग्यासाठी पाहिजे तेवढे पौष्टिक नसते, म्हणून प्रत्येक भाजीसाठी कुकर वापरण्यापेक्षा जिथे गरज असेल तिथेच कुकरचा वापर करावा. टीप नंबर बावीस, पावसाळ्यात कपडे पूर्ण वाळत नाहीत, तसेच कपड्यांचा वास देखील येतो. अशा वेळेस कपडे प्रेस करून घालावेत, कपडे छान कोरडे होतात आणि वास देखील येत नाही. टीप नंबर तेवीस, सुकी भाजी बनवताना भाजी शिजवून झाल्यावर भाजीवर झाकण ठेवू नये. भाजीवर झाकण ठेवल्यास झाकणाला आलेले वाफेचे पाणी भाजीमध्ये पडते आणि भाजी पाणचट होते. टीप नंबर चोवीस, हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात डाळी लवकर खराब होतात आणि वाळवण्यासाठी बाहेर पाहिजे तेवढे कडक ऊन नसते. अशा वेळेस गॅसवर एक पसरट भांडे छान कडक गरम करून घ्यावे आणि गॅस बंद करून त्यामध्ये डाळ पसरवून घालावी. यामुळे डाळ छान गरम होते आणि डाळीतल्या अळ्या किंवा किडे लवकर मरतात आणि डाळ स्वच्छ देखील राहते. टीप नंबर पंचवीस, गुलाबजाम बनवताना पिठाचे सर्व गोळे एकदाच बनवून ठेवू नये, नाहीतर त्यांना तडे पडू शकतात, म्हणून अर्धे आधी बनवून ठेवावे आणि ते तळून झाल्यावर बाकीचे बनवावे. टीप नंबर सव्वीस, बासुंदीत थोडेसे केसर घातल्यास बासुंदीला छान रंग येतो, तसेच बासुंदीची चवही वाढते. टीप नंबर सत्तावीस, गुलाबजामचे गोळे बनवताना मध्यम आकाराचे बनवावे, कारण ते तळल्यानंतर पाकात टाकल्यावर फुलतात आणि आकाराने मोठे होतात. टीप नंबर अठ्ठावीस, पुरणपोळी बनवण्यासाठी हरभरा डाळ लवकर भिज शिजावी म्हणून डाळ रात्रभर भिजत घालावी. टीप नंबर एकोणतीस, गुलाबजामुन तळताना गॅस मध्यम ठेवावा, कारण मोठ्या गॅसवर तळल्यास ते वरून ब्राऊन होतात पण आतमध्ये कच्ची राहतात. टीप नंबर तीस, कारल्याची बारीक चिरून भाजी बनवताना त्यामध्ये थोडीशी साखर घालावी. कारल्याच्या भाजीला चवही छान येते आणि कारल्याचा कडूपणा देखील कमी होतो. टीप नंबर एकतीस, बासुंदी बनवण्यासाठी मोठी पसरट आणि जाडसर तळ असलेली भांडी वापरावीत, म्हणजे दूध लवकर आटले जाते आणि गॅस व वेळ दोघांची बचत होते. टीप नंबर बत्तीस, कढीमध्ये थोडीशी साखर घातल्याने कढी आंबट गोड चवीला छान लागते. टीप नंबर तेहतीस, बासुंदीत थोडीशी जायफळ पावडर घातल्याने बासुंदीची चव अधिक वाढते. टीप नंबर चौतीस, कोणतीही भाजी बनवताना मध्ये मध्ये पाण्याची गरज लागल्यास थंड पाणी घालू नये, गरम पाण्याचा वापर करावा, कारण थंड पाण्याने भाजीची चव बिघडते. टीप नंबर पस्तीस, शेंगदाण्याचा कूट घालून बनवल्या जाणाऱ्या भाज्यांमध्ये लाल तिखटचे प्रमाण जास्त घालावे, कारण दाण्याचा कूटमुळे भाजीचा तिखटपणा कमी होतो. टीप नंबर छत्तीस, शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी अधिक चविष्ट होण्यासाठी आधी शेवग्याच्या शेंगा तेलात थोडी हळद, मीठ, धने पावडर, थोडा गरम मसाला, कांदा लसूण मसाला घालून त्यात शेंगा घालून परतून वाफेवर शिजवून घ्याव्यात. लागलेच तर अगदी थोडेच पाणी घालावे आणि या वाफवलेल्या शेंगांची भाजी करावी. भाजी खूप चविष्ट होते. टीप नंबर सदोतीस, चहाला परफेक्ट टेस्ट येण्यासाठी जेवढे कप चहा बनवायचा असेल त्याच्या निम्मे कप पाणी आणि निम्मे कप दूध असे प्रमाण घालून चहा बनवावा आणि चहा थोडा जास्त वेळ उकळावा. चहाला छान चव येते. टीप नंबर अडोतीस, बटाटे लवकर उकळले जावे म्हणून शक्यतो छोट्या आकाराचे बटाटे वापरावेत, नाहीतर मोठ्या बटाट्याच्या दोन तीन फोडी करून कुकरमध्ये पाणी घालून त्यात डबा ठेवून त्यामध्ये बटाटे वाफवावे, त्यामुळे बटाटे छान वाफवले जातात. टीप नंबर एकोणचाळीस, मसाल्याच्या भाजीत थोडी हळद घातल्यास भाजीला छान रंग येतो. टीप नंबर चाळीस, खिचडीमध्ये कांदे थोडे जास्त प्रमाणात घातल्यास खिचडीला खूप छान चव येते. टीप नंबर एक्केचाळीस, मक्याच्या लाह्या चांगल्या फुटण्यासाठी भांडे चांगले कडक गरम झाल्यावरच त्यात तेल, मसाले आणि मक्याचे दाणे घालावे, त्यामुळे लाह्या छान फुटतात. टीप नंबर बेचाळीस, खिचडी किंवा भात जास्त गचगच होऊ नये म्हणून कुकरच्या शिट्ट्या होऊन वाफ निघून झाल्यावर लगेच कुकरचे झाकण उघडून ठेवावे. त्यामुळे कुकरच्या झाकणाचे पाणी खिचडी किंवा भातामध्ये पडत नाही आणि खिचडी भात थोडा मोकळा येतो. तसेच खिचडी भात मोकळा येण्यासाठी पाण्याचे प्रमाण देखील व्यवस्थित असावे. टीप नंबर त्रेचाळीस, कोणतेही पराठे बारीक न लाटता थोडे जाडसर ठेवावे, त्यामुळे पराठे छान फुलतात. टीप नंबर चौवेचाळीस, हिरव्या मिरच्यांची भाजी बनवताना मिरची चिरून मीठ लावून दहा ते पंधरा मिनिटे झाकून ठेवावे, त्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो, तसेच मीठ मिरचीमध्ये छान आतपर्यंत मुरते आणि भाजीची चव वाढते. टीप नंबर पंचेचाळीस, पनीरची भाजी किंवा शेवभाजीसाठी कांदे टोमॅटो तेलात भाजताना जास्त भाजू नये, नाहीतर भाजीचा रंग काळपट होतो. टीप नंबर शेहेचाळीस, गुळाची पोळी किंवा दशमी बनवताना त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घातल्यास छान चव येते. टीप नंबर सत्तेचाळीस, छोले किंवा वाटाण्याचा रस्सा भाजी बनवताना भाजी घट्टसर यावी म्हणून थोडे वाटाणे किंवा छोले मिक्सरला वाटून त्यांची पेस्ट भाजीत घालावी. भाजी घट्ट येते तसेच चवीला छान होते. टीप नंबर अठ्ठेचाळीस, मठ, वाटाणे, छोले किंवा कोणतीही भाजी वाफवून करायची असेल तर ती भाजी वाफवताना त्यामध्ये थोडेसे मीठ घालून वाफवावे, म्हणजे भाजी अळणी लागत नाही आणि भाजी चविष्ट होते. टीप नंबर एकोणपन्नास, रताळू वाफवताना त्यांना मीठ लावून वाफवल्यास रताळू अळणी लागत नाही. तसेच रताळू पाण्यात न वाफवता चाळणीवर वाफवावेत, त्यामुळे रताळूला छान चव येते. टीप नंबर पन्नास, वरणबट्टी बनवताना बट्टीमध्ये ओवा, तीळ, बडीशेप, जिरे यांची भरड पावडर करून घातल्यास बट्टी एकदम टेस्टी लागते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.